कामिनी भाग १. गुलाबाच्या पाकळ्यांनी हार्टशेप बनवून सजवलेला बेड, डेकोरेशन केलेली बेडरूम, रूममध्ये मारलेल्या एअर फ्रेशनरचा सुवास, या सगळ्यांनी सुधीरचं डोकं सटकलं होतं. आज त्याची आणि कामिनीची लग्नानंतरची पहिली रात्र होती. पण सुधीरची रूममध्ये थांबण्याची अजिबात इच्छा नव्हती. पण तो घरच्यांमुळे शांत होता. या लग्नामुळे त्याला खूप मनस्ताप होत होता. तो त्याच्याच विचारात हरवला होता. पण तेवढ्यात दरवाजाच्या आवाजाने त्याच्या विचारांची तंद्री तुटली. रेश्मा कामिनीला रूममध्ये घेऊन आली. कामिनीच्या हातात दुधाचा ग्लास बघून सुधीरचं डोकं फिरलं होतं. कामिनी लाल रंगाची प्रिंटेड साडी नेसली होती आणि त्यावर हलकासा मेकअप केला होता. त्यामुळे ती खूप आकर्षक दिसत होती. पण रूममध्ये आल्यावर तिच्या मनात वेगळीच धाकधूक सुरू होती. तिच्या आयुष्यातील नवीन पर्वाला आज सुरुवात होणार होती. मनामध्ये नवीन स्वप्न तिने रंगवली होती. रेश्मा तिला म्हणाली, ऑल the best वहिनी, आणि ती सुधीरला स्माईल देऊन रूमच्या बाहेर निघाली. तिने जाताना दरवाजा बंद करून घेतला. तशी कामिनीच्या हृदयाची धडधड वाढली. ती सुधीरसमोर येऊन उभी राहिली. सुधीरने रागातच तिच्या हातातला दुधाचा ग्लास फेकून दिला. तशी कामिनी घाबरली. ग्लास खाली पडून फुटला होता आणि त्याच्या काचा सगळीकडे पसरल्या होत्या. You dumb blind girl, don't even think that I will celebrate first night with you, Sudhir चिडून म्हणाला. अहो, काय बोलताय तुम्ही हे? रागावलात का माझ्यावर? कामिनीने आश्चर्याने विचारले. Just shut up. रागावतात त्याच्यावर जो आपला असतो. तुझा आणि माझा काडीचाही संबंध नाही, लक्षात ठेव, सुधीर रागानेच म्हणाला. अहो, लग्न झालंय आपलं, बायको आहे मी तुमची, कामिनी घाबरून म्हणाली. हे बघ कामिनी, जास्त शहाणपणा करू नको. समाजासाठी आणि घरच्यांसाठी जरी आपलं लग्न झालेलं असलं तरी मी हे लग्न मानत नाही. या लग्नाला माझा कधीच होकार नव्हता. मी हे लग्न केलं कारण माझ्या बाबांनी तुझ्या आजीला वचन दिलं होतं की तुला सून बनवून घेणार. I am not interested in you, Sudhir म्हणाला. सुधीरचं बोलणं ऐकून कामिनीच्या पायाखालची जमीनच सरकली. ती घाबरून म्हणाली, अहो, हे सगळं काय बोलताय तुम्ही? मला काही कळत नाहीये. मी तेच बोललो जे तू ऐकलं. या लग्नाला मी मानत नाही आणि आजच मी क्लिअर करतो की मी 6 महिन्यांनी तुला डिवोर्स देणार. मी नाही करू शकत आंधळ्या मुलीसोबत संसार. लायकी नाहीये तुझी माझ्यासारख्या श्रीमंत आणि हँडसम मुलासोबत संसार करण्याची, सुधीर रागाच्या भरात बोलत होता. सुधीरचा एक एक शब्द कामिनीच्या मनावर वार करत होता. सगळं ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकली होती. मोठे झाल्यानंतर सुधीरसोबत तिचं लग्न होण्याची स्वप्न तिला सगळ्यांनी दाखवली होती आणि तीही सुधीरवर मनापासून प्रेम करत होती.
तिने तिच्या डोळ्यांनी सुधीरला कधी बघितलं नव्हतं, पण ती त्याच्यावर, त्याच्या कर्तृत्वावर, त्याच्या गुणांवर जीवापाड प्रेम करत होती. सुधीरसोबत संसार करण्याची स्वप्न तिने रंगवली होती, पण आता ती सगळी स्वप्न धुळीत मिसळताना तिला दिसत होती. तिच्या डोळ्यांतून नकळत अश्रू ओघळले. ती त्याला विनवणी करत म्हणाली, प्लीज असं नका करू. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही जे म्हणाल ते करायला मी तयार आहे, पण प्लीज तुम्ही असे नका बोलू. हे बघ, माझ्यासमोर हा इमोशनल ड्रामा करायचा नाही, कारण मला काही फरक पडणार नाहीये. तुझ्यासारख्या आंधळ्या मुलीला बायको म्हणून सोबत नाही मिरवू शकत मी. लोक हसतील मला. मी एक बिझनेसमॅन आहे. समाजात माझी प्रतिष्ठा खूप जास्त आहे. ती मी तुझ्यासोबत राहून नाही घालवू शकत. सुधीर म्हणाला, अहो प्लीज समजून घ्या ना मला. मी एकटी पडेन तुम्ही मला सोडून दिलं तर. माझ्या आईबाबांना खूप त्रास होईल. कमीत कमी त्यांचा तरी विचार करा ना. कामिनी रडत रडत म्हणाली, हा विचार लग्नाआधी तुझ्या बापाने करायला हवा होता. त्यांना लाज कशी वाटली नाही? हे बघ, तू माझ्याकडून काहीच अपेक्षा ठेवू नकोस. माझं ऑलरेडी एका मुलीवर खूप प्रेम आहे आणि तुला डिवोर्स दिल्यानंतर मी तिच्यासोबत लग्न करणार आहे. असे म्हणून सुधीर पाय आपटून रूमच्या बाहेर निघून गेला. कामिनी मात्र आतमधून पूर्णपणे तुटली होती. सगळं संपल्यासारखं तिला वाटत होतं. सुधीरसोबत संसार करण्याची तिने स्वप्न रंगवली होती, पण त्याने मात्र डिवोर्स देणार असं स्पष्टपणे सांगितलं होतं. ती मनाशी पुटपुटली, आता मी काय करू? हे सर्व आईबाबांना कळलं की त्यांच्या अंध लेकीला नवऱ्याने सोडून दिलं तर त्यांना खूप त्रास होईल. देवाने कसं नशीब लिहिलंय माझं. आम्हाला संसार करू द्यायचा नव्हता तर मग आमची गाठ बांधलीच कशाला? कामिनी हुंदके देत रडू लागली. कामिनी ही आप्पा कातळे यांची मोठी मुलगी होती. जन्माला आली तेव्हा अंध होती. तिचा जन्म झाल्यानंतर आईबाबांना खूप त्रास झाला, पण त्यांनी तिच्यावर उपचार करण्याचे पुरेपूर प्रयत्न केले होते, पण काही फायदा झाला नाही. आईबाबांनी स्वतःला सावरून तिचं अंध व्यक्तींच्या शाळेत ॲडमिशन करून दिलं होतं. तिचं 12वीपर्यंतचे शिक्षण तिने पूर्ण केलं होतं, पण 12वीनंतर तिने काहीच केलं नाही. कामिनी जरी आंधळी असली तरी कामात खूप हुशार होती. खूप छान स्वयंपाक करत होती. मनाने निर्मळ, प्रेमळ, समजदार आणि बुद्धीने हुशार होती. पण दुर्दैव इतकंच की मेंदूला डोळ्यांची साथ कधीही लाभली नाही. तिच्या आजीला तिचं खूप टेन्शन आलं होतं. तिच्या आजीने निधनाच्या वेळी अशोक चिमणे म्हणजे सुधीरचे बाबा त्यांच्याकडून वचन घेतलेलं की त्यांच्या नातीला म्हणजेच कामिनीला सून बनवून घ्यावी. आणि अशोकरावांनीही आजींना वचन दिलं होतं आणि या वचनाची पूर्तता 2 दिवसापूर्वीच झाली होती.
कामिनी आणि सुधीर विवाह बंधनात अडकले होते. सुधीर चिमणे हा एका नामांकित IT कंपनीचा CEO होता. त्याची कीर्ती सर्वदूर पसरलेली होती. तो कामिनीपेक्षा 2 वर्षांनी मोठा होता, पण त्याला ती कधीच आवडली नाही, कारण ती आंधळी होती. सुधीर स्वभावाने रागीट, शिस्तप्रिय, थोडा खोडकर होता, पण खूप हुशार होता. कामिनी दिसायला खूप सुंदर होती, पण ती आंधळी असल्याने नेहमीच लोकांनी तिला हिणवलं होतं. कामिनीला त्याचा खूप त्रास झाला, पण या लग्नामुळे तिला आशेचा एक नवीन किरण दिसला होता. पण आता सुधीरचं बोलणे ऐकून तिला धक्काच बसला आणि मनात वेगळीच भीती निर्माण झाली होती. दुसऱ्या दिवशी सुधीरला जाग आली तर तो रात्रभर गॅलरीत झोपला होता. सकाळी उठून तो रूममध्ये गेला. कामिनी भिंतीला टेकूनच झोपली होती. त्याने नाक मुरडलं आणि आत जाणार तोच त्याच्या पायात काच घुसली. वेदना होताच तो म्हणाला, आई ग. खाली वाकून त्याने पायातली काच काढली आणि लंगडतच टेबलजवळ गेला आणि फर्स्ट एड बॉक्स काढला. बेडवर बसून पायाला लागलेलं रक्त पुसलं. या मुलीमुळे अजून काय होणार काय माहीत, तो मनाशी पुटपुटत होता. त्यानंतर तो तिथून उठला आणि रूम झाडून घेतली. रूम झाडून झाल्यावर तो फ्रेश व्हायला निघून गेला. थोड्या वेळाने तो खाली आला तर त्याची आजी सुहासिनीबाई, आई, बाबा, रेश्मा आणि त्याचा मोठा भाऊ चैतन्य आणि साक्षी वहिनी सगळेच बसले होते. सुधीर डायनिंग टेबलवर येऊन बसला. तशी साक्षी वहिनी चहा घेऊन आली. सुधीर, कामिनी कुठे आहे? त्याच्या आईने विचारले. सुधीर म्हणाला, रूममध्ये आहे. आईने विचारलं, उठली नाही का अजून? त्यावर सुधीर स्पष्टपणे म्हणाला, हे बघ आई, मी तिचा पर्सनल असिस्टंट नाही तिची माहिती ठेवायला, त्यामुळे परत मला तिच्याबद्दल विचारू नको. पर्सनल असिस्टंट नाही पण तिचा नवरा आहेस, रेश्मा त्याला चिडवत म्हणाली. सुधीर रागाने म्हणाला, रेश्मा, डोकं सटकवू नको माझं. तुमची सर्वांची इच्छा होती म्हणून मी लग्न केलं तिच्यासोबत, त्यापेक्षा जास्त काही नाही करू शकत. रेश्माला राग आला. ती म्हणाली, गप्प बस, कामिनीला त्रास द्यायचा नाही, आधीच सांगून ठेवते तुला, नाही तर गाठ माझ्याशी आहे. मी मारू शकते तुला, तुझी जुळी बहीण आहे. जुळी बहीण असूनसुद्धा तू माझा जरासुद्धा विचार केला नाही. तुला तर माहीत होतं ना माझं प्रेम आहे नताशावर, मग का लग्न लावून दिलं माझं त्या आंधळ्या मुलीशी? बाबांना तर डोकंच नाही, पण तू पण गहाण ठेवलंय का?
सुधीरचे बाबा तिथेच बसले होते. ते म्हणाले, सुधीर, तोंड सांभाळून बोल, बाप आहे मी तुझा. तुझ्या भल्याचा विचार करूनच केलंय मी हे सगळं. आणि आता लग्न झालंय तुमचं, तुला संसार करावाच लागेल. सुधीर म्हणाला, बस झालं बाबा, खूप झालं तुमचं. प्रत्येक वेळी तुमचंच नाही ऐकून घेणार मी. सुधीरचं बोलणं ऐकून अशोकरावांची तळपायाची आग मस्तकात गेली होती. त्यांनी जोरात एक त्याच्या कानाखाली वाजवली. पाचही बोटं त्याच्या गालावर उमटली होती. ते म्हणाले, बस झालं, एकही शब्द काढू नको तोंडातून. ज्या आईबाबांनी तुला लहानाचं मोठं केलं त्यांना उलटून बोलताना लाज कशी वाटत नाही तुला? खूप झाली तुझी नाटकं. जर तुला माझं ऐकायचं नसेल तर चालता हो या घरातून. मी कितीतरी वेळा तुला सांगितलं आहे की नताशा चांगली मुलगी नाहीये, पण तिचा नाद तू काही सोडत नाहीस. तू एकदाच ठरवून घे की तुला कुठे राहायचं आहे. सुधीर रागाने त्यांच्याकडे बघत ऑफिसची बॅग उचलून घराबाहेर निघून गेला. आज पहिल्यांदाच अशोकरावांना सर्वांनी एवढ्या रागात पाहिलं होतं. सुधीरची आई म्हणाली, अहो, एवढं चिडायची काय गरज होती? शांतपणे समजावून सांगितलं असतं तर ऐकलं असतं. तू काही बोलू नकोस, तुझ्या लाडाने वाया गेलाय तो. मला संध्याकाळपर्यंत त्याचा निर्णय हवाय. बाबा रागाने बोलले आणि रूममध्ये निघून गेले. बाबांचं बोलणं ऐकून आईला खूप वाईट वाटलं, पण इकडे कामिनीची काही वेगळी अवस्था नव्हती. तिने बाबांचं सर्व बोलणं ऐकलं होतं. हे सर्व तिच्यामुळे होतंय असं तिला वाटू लागलं होतं. ती हॉलमध्ये आली आणि म्हणाली, आई बाबा कोणावर चिडले आहेत? काही नाही ग, बाप लेकाचं भांडण, तू नको विचार करू, होतील दोघंही नॉर्मल. तू नाश्ता करून घे. आई म्हणाली. ओके, मी चहा बनवून आणते. कामिनी उठून किचनकडे जायला लागली तशी आई म्हणाली, अगं राहू दे, साक्षी आहे किचनमध्ये, ती घेऊन येईल. तू बस, नंतर स्वयंपाकाचं बघ. कामिनी डायनिंग टेबलवर जाऊन बसली. थोड्या वेळाने सगळ्यांचा नाश्ता झाला. साक्षी आणि रेश्मा दोघीही कंपनीत गेल्या आणि चैतन्य त्याच्या कॉलेजमध्ये गेला. कामिनी, आई, आजी आणि बाबा चौघेच घरी होते. आई आणि कामिनी किचनमध्ये केल्या. आईने कामिनीला सर्व मसाल्याचे आणि गोडाधोडाचे डबे दाखवले. कामिनीने इथं सर्व मसाल्यांचे वास लक्षात ठेवला. त्या वासानुसार ती डबे शोधणार होती. आईने कांदे आणि टोमॅटो कापून दिले. मग कामिनीने भाजीला फोडणी दिली. कोबीची भाजी केली होती, तीही सुधीरच्या आवडीची. नवऱ्याच्या मनाचा रस्ता त्याच्या पोटातून जातो हे तिने बऱ्याच ठिकाणी ऐकले होते. ती मनाशीच बोलत होती, त्यांनी एक घास जरी खाल्ला तरी मला सार्थक झाल्यासारखं होईल. त्यानंतर ड्रायव्हर काकांनी कंपनीत सुधीरला डबा नेऊन दिला.
कंपनीत गेल्यावर सुधीरला खूप टेन्शन आलं होतं. संध्याकाळपर्यंत बाबांना निर्णय सांगायचा होता. आज पहिल्यांदाच सुधीर एवढ्या टेन्शनमध्ये होता. लंच ब्रेकमध्ये सुधीर जेवायला बसला. आज रेश्मा आणि साक्षी त्याच्यासोबत जेवायला काही आले नाही, त्यामुळे त्याला खूप एकटं वाटू लागलं होतं. त्याने जसा टिफिन उघडला तसा भाजीचा वास सगळीकडे पसरला आणि त्याच्या पोटात कावळे ओरडू लागले. त्याने पहिला घास खाल्ला आणि टिफिन कधी संपला त्याला समजलंच नाही, कारण भाजी खूपच छान झाली होती. बाबांच्या शिव्यापेक्षा आजचं जेवण खूप भारी होतं. पोटभर जेवण झालं, चला आता तरी डोकं चालेल, सुधीर मनातच बोलत होता. तिकडे रेश्मा आणि साक्षीचंही जेवण झालं. त्या दोघीही भाजीचं खूप कौतुक करत होत्या. कामिनी जेवण खूप छान बनवते हे ऐकलं होतं, पण आज कळलं सुद्धा, रेश्मा म्हणाली. हो, पण भाऊजींनी खाल्लं असेल का गं? साक्षीने विचारले. हो, त्याला भूक लागली की काही सुचत नाही, तो कसला उपाशी राहतोय. बघ तू, आजची भाजी नक्की आवडली असणार त्याला, रेश्मा म्हणाली. पण आज बाबा खूपच चिडले होते, साक्षी म्हणाली. बरोबर केलं त्यांनी. ती नताशा खूप वाईट मुलगी आहे हे सुधीरला कळतच नाहीये. मूर्खासारखा तिच्या नादाला लागलाय. त्यालाही त्याची चूक कळायला हवी आता. लहान नाही राहिला आता तो, रेश्मा रागातच बोलत होती. हो, बघू, सध्या कामं करूया आपली, साक्षी म्हणाली आणि दोघीही कामाला लागल्या. संध्याकाळी सर्वजण घरी परतले तेव्हा घरात स्मशान शांतता होती. कोणीच कोणाशी बोलत नव्हते. बाबांच्या चेहऱ्यावर राग अजूनही स्पष्ट दिसत होता. सुधीर घरी येताच सर्व पाहिलं आणि भयंकर चिडला. कोणीही गेलंय का आपल्या घरात? सुधीरने रागातच विचारलं. कोणीच काही बोलत नाही, सगळे शांत बसले होते. सुधीर रागातच किचनमध्ये गेला. साक्षी आणि कामिनी तिथेच उभ्या होत्या. सुधीर कामिनीजवळ गेला आणि तिचा हात पकडून म्हणाला, चल माझ्याबरोबर, मला बोलायचं आहे. अहो स्वयंपाक, कामिनी त्याला अडवत म्हणाली. वहिनी आहे इथे, तू चल. सुधीर तिचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन गेला. सर्वजण सुधीरकडे बघतच राहिले. कामिनीच्या मनात मात्र तो काय बोलणार आता याची भीती दाटून आली होती. सुधीरने कामिनीला रूममध्ये आणलं आणि दरवाजा बंद केला. कामिनी खूप घाबरली होती. तो आता काय करेल या भीतीने तिच्या पोटात गोळा आला होता. सुधीर म्हणाला, कामिनी, मला एक सांगशील, बाहेर काय चाललं होतं? कामिनी गोंधळून म्हणाली, सुधीर, बाबा तुमच्या निर्णयाची वाट बघत आहेत.
कसला निर्णय? सुधीरने विचारले. तुम्ही घर सोडून जाणार आहात की इथेच? कामिनी बोलता बोलता मध्येच थांबली. व्हॉट? मला एक कळत नाही, बाबा मला या जबरदस्तीच्या नात्यात का बांधायला बघत आहेत? केलं ना मी लग्न, मग अजूनही त्यांचं ऐकू का मी? मला स्वतःची अशी मतं नाहीत का? अँड you, हे सगळं बोलताना लाज वाटत नाही का तुला? आज तुझ्यामुळे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. बावळट मुलगी, रागाने म्हणाला आणि तिचे दोन्ही हात पकडले. त्याच्या हाताची पकड इतकी घट्ट होती की तिचे हात दुखायला लागले होते. ती वेदनेने कळवळली आणि म्हणाली, सुधीर, हात खूप दुखतोय माझा, प्लीज सोडा मला. Just shut up Kamini, तुझ्या हातापेक्षा जास्त मन माझं दुखत आहे. I don't care about you, Sudhir म्हणाला. कामिनीला त्याच्या अशा वागण्याचा खूप राग येत होता. शेवटी ती किती ऐकून घेणार होती. तिने रागाने त्याचे हात झटकले. तसा तो तिच्याकडे बघतच राहिला. हे बघा Sudhir, I am not your property. माझ्याशी कसंही वागायला. तुम्ही म्हणालात ना हे लग्न तुम्हाला मान्य नाही, मग कुठल्या हक्काने मला हात लावला तुम्ही? मी हे सहन करणार नाही. आणि हो, काय म्हणालात तुम्ही? ही सगळी परिस्थिती माझ्यामुळे निर्माण झाली. काहीच कसं वाटत नाही तुम्हाला बोलताना? मान्य आहे मी आंधळी आहे, पण तुम्ही तर डोळस आहात ना? मग लग्न करायच्या वेळी काय अक्कल गहाण ठेवली होती का तुम्ही? जर माझ्यासोबत संसार करायचाच नव्हता तर का केलं माझ्यासोबत लग्न? जायचं होतं ना पळून तिच्यासोबत, जिच्यावर तुमचं प्रेम होतं. उगाच कशाला सगळ्यांना त्रास देत आहात? तुम्हाला असं कसं वाटलं की मी आंधळी आहे म्हणून गुपचूप सर्व ऐकून घेईन? मनातून काढून टाका. दृष्टी जरी नसली तरी डोळस वृत्ती आहे माझ्याकडे. मी माझा स्वाभिमान गहाण ठेवून तुमचं नाही ऐकून घेणार, कळलं? कामिनी रागात बोलत होती. What nonsense! तू एका बिझनेसमॅनसोबत बोलत आहेस हे विसरू नको, सुधीर रागाने म्हणाला. I don't care. काहीही फायदा नाही तुमच्या श्रीमंतीचा, कारण तुमच्यात थोडीही माणुसकी नाही, कामिनी म्हणाली. आजपर्यंत सुधीरचा एवढा अपमान कोणीच केला नव्हता, पण कामिनीने हिंमत केली आणि त्याला चांगलंच खडसावलं, म्हणून त्याची तळपायाची आग मस्तकात गेली होती. तो म्हणाला, Get lost from here. Kamini म्हणाली, जाणारच आहे, तुम्हीच मला इथे आणलं आहे. कामिनी जशी रूमच्या बाहेर गेली तसा सुधीरने आपला हात रागाने भिंतीवर आपटला. कामिनी जशी खाली आली तशी रेश्मा तिच्या जवळ आली आणि तिचा हात हातात घेऊन तिला विचारले, Are you fine Kamini? Sudhir काही बोलला तर नाही ना तुला? कामिनी म्हणाली, नाही ताई, ते काहीच बोलले नाहीत.
तो काही बोलला तरी ही आपल्याला काही सांगणार नाही, नम्रता बाबा म्हणाले. ताई, मला बाबांकडे घेऊन चला, कामिनी रेश्माला म्हणाली. रेश्माने कामिनीला बाबांकडे नेले. कामिनी बाबांच्या पायाजवळ जाऊन बसली. बाबा, मला माहीत आहे सध्या तुम्ही खूप रागात आहात आणि इथे स्वाभाविक आहे. पण बाबा, राग हा माणसाचा खूप मोठा शत्रू असतो, कामिनी बाबांना समजावत म्हणाली. हे बघ कामिनी, सुधीर तुझ्यासोबत खूप चुकीचा वागत आहे आणि मला हे अजिबात पटत नाही, बाबा रागाने म्हणाले. I know बाबा, पण बाबा, सुधीरचं खरंच त्या मुलीवर खूप प्रेम आहे. मग ते मला कसं स्वीकारतील? प्रत्येक मुलाची आपल्या लाईफ पार्टनरबद्दल काही स्वप्ने असतात, त्यांच्याही काही इच्छा असतात. मग सुधीर सही असेलच ना? तुम्ही त्यांच्या मनाचाही विचार करायला हवा होता, कामिनी म्हणाली. हे बघ कामिनी, मी नेहमी त्याच्या भल्याचंच सांगतो आणि त्यामुळे तुमच्या दोघांचं लग्न लावून दिलं आहे. ती नताशा चांगली मुलगी नाही आहे हे सुधीरला कळत नाही आहे. त्याला तर त्याच्या घरचे सर्व चुकीचे वाटतात, म्हणून मी त्याला सांगितले की घर सोडून निघून जा. बाबा, अहो प्लीज त्यांना थोडा वेळ द्या, त्यांना तुमच्या बोलण्यावर विचार करू द्या. हे असं घरातून काढून टाकलं तर त्यांच्या मनावर खूप परिणाम होईल आणि मग आपल्या सर्वांना त्याचा खूप त्रास होईल, हो ना? कामिनी म्हणाली. त्याला काही वाटणार नाही, बाबा म्हणाले. बाबा, ते दाखवत नाहीत म्हणजे त्यांच्या मनात घरातल्यांबद्दल प्रेम नाही असं नाही ना होत. फक्त लग्नाच्या बाबतीत ते तुमच्या मनाविरुद्ध आहेत, कारण त्यांचं एका मुलीवर प्रेम आहे, हो ना? मग पण म्हणतात ना, प्रेम आंधळं असतं. मग तसंच काहीतरी त्यांच्या बाबतीत झाले. त्यांना थोडा वेळ द्यायला हवा. उगाच जबरदस्तीने नातं लादण्यात काही उपयोग नाही, कामिनी समजावत म्हणाली. हो, पण त्याचा त्रास तुला होईल ना, बाबा काळजीने म्हणाले. बाबा, अहो आपल्या माणसांचा कधी त्रास होत असतो का? उलट आपल्या माणसांना झालेला त्रास बघून जास्त त्रास होतो, कामिनी म्हणाली. सगळे तिच्याकडे बघतच राहिले. किती सोप्या शब्दात तिने बाबांना समजावून सांगितलं होतं. बाबांचा राग आता थोडा कमी झाला होता आणि ते शांत बसले होते. ठीक आहे, नाही ओरडणार मी त्याच्यावर, पण एका अटीवर. जोपर्यंत तो त्याची चूक सुधारत नाही तोपर्यंत मी त्याच्याशी एका शब्दानेही बोलणार नाही, बाबा म्हणाले. बाबा, अहो पण. कामिनी बोलतच होती की बाबांनी तिला अडवलं. त्याला घरात राहण्याची परवानगी देतो आहे याचा अर्थ असा नाही की मला त्याचा सर्व पटत आहे. त्याच्या मनाविरुद्ध गोष्टी घडल्या की त्याला मायग्रेनचा त्रास होतो, म्हणून मी त्याला परवानगी देतोय, बाबा निर्विकारपणे म्हणाले. बाबांना एवढा राग असूनही त्यांच्या बोलण्यात सुधीरबद्दलची काळजी स्पष्ट जाणवत होती.
सुधीर पायरीवर उभा राहून सर्व ऐकत होता आणि त्याचे डोळे भरून आले. आपलं खरंच काही चुकतंय का याचा विचार करू लागला. चला, कामिनी यशस्वी झाली बाबांचं मन वळवण्याच्या मोहिमेमध्ये, चैतन्य म्हणाला. काहीही काय भाऊजी, कामिनी हसत म्हणाली. असो, मी आईस्क्रीम घेऊन येतो, इस बात पर कुछ मीठा हो जाए, चैतन्य म्हणाला. भावा, तूच माझा लाडका भाऊ, रेश्मा चैतन्याला मिठी मारत म्हणाली. सुधीर हे सर्व बघत होता. त्याला खूप वाईट वाटत होतं. जणू तो कोणी परका आहे असे सर्व वागत होते. तेवढ्यात आजीचं लक्ष त्याच्याकडे गेलं. सुधीर साहेब, भूक लागली आहे का तुम्हाला? आजीने विचारलं. तसं सुधीरने तिच्याकडे पाहिलं. नाही आजी, मी आलोच म्हणून सुधीर रूममध्ये निघून गेला. सगळे त्याच्याकडे बघतच राहिले. सुधीर खूप शांत होता. कदाचित वादळापूर्वीची शांतता होती. आईला मात्र त्याच्याबद्दल खूप वाईट वाटत होतं. त्याच्या मनात गोंधळ सुरू आहे हे तिच्या लक्षात आलं होतं. ती काही वेळातच त्याच्या रूममध्ये गेली तर समोरचं दृश्य पाहून तिला चक्कर आली आणि ती जोरात किंचाळली. सुधीर. फ्रेंड्स, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल. कथेचा पुढचा भाग लवकरच घेऊन येईल. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thanks for watching.